तर ट्रॅकला आता सुरुवात झालेली आहे. आता समाधान सरांच्या घरातनं आम्ही जायलो आहे बाहेर ट्रॅकला. म्हणजे कुठं आता वळताई देवीचं पठार आहे, तिथं आता बघणार. वळताई देवीचं पठार तुम्ही सगळ्यांनी बघितलं आहे. तर तिथनं पुढं अजून एक तिथं एक नॅचरल अशी गोष्ट आहे की त्या एका ठिकाणी 7 कलरची माती मिळते. म्हणजे भेटते काय कशी आहे माहीत नाही, पण तिथं एका ठिकाणी आहे 7 कलरची माती. तर आता माझ्यासोबत आहेत कोण कोण, शोएब आहे स्वतः वाईल्ड लाईफ रेस्क्युअर आणि समाधान सर आहे ते. मग आता बघूया वरच्या साईडला काय काय कसं करते. चला, जशी आपली दरवेळची बोंब आहे आणि एक बोंब झालीच होती. रेनकोटची पिशवी जी गाडीवरतीच होती, पार पुढे जाऊन परत मागं आलोय. पळवलं मला लय. चल बघूया आता इथे एवढं जमलं तर पुढं काय होणार माझं. BTS video शेताचा. अरे कडक किती आहे इथं, बहुतेक इथनं आतमध्ये जायचं आहे. इकडनं आतमध्ये चलो. यायला ट्रॅकची सुरुवात झाली. पाऊस पडून गेला वाटतं इथे, झालाय चिखल इकडे. अरे बापरे, ट्रॅकिंगची अजून सुरुवात नाही, खरं ट्रॅकिंगची मजा तरी यायला लागली. एका नारळांनी झाकले वाटतं पूर्णपणे, चिखलातनं कोण पडायला नको म्हणून. श्वेता त्याचे बूट तेवढे कुठं विसरू नकोस चिखलामध्येच, आता हुडकत जायला लागेल. <laughs> या ह्याच्यातनं गाडी काय येणार होती आमची. बरं झालं सरांनी सांगितलं की आम्ही चालतच यायला पाहिजे या साईडला, <laughs> नाहीतर गाड्या घेऊन तेव्हा पाऊस नसणार ना शोभा तेवढा. आता पाऊस आहे आत्तापासूनच इथं चालू आहे. श्वेता ऐ, अजून एक गोष्ट कळाली आता. <laughs> समाधान सरांनी सांगितलं की ह्या साईडला आता ह्या जंगलातनं अशा चिखलातनं, आता चिखल बघितला तुम्ही, त्या चिखलातनं आपण आता 3.5 किलोमीटरचा ट्रॅक आहे वरती जायला. आम्हाला वाटत होतं हा बाबा जवळचा इथलं इथं असेल, भारी आहे बाबा, ट्रॅकिंग करायला मिळणार आहे काहीतरी. पावसाळ्यातलं पहिली ट्रॅकिंग असणार आहे. तर आता चालता चालता मला एक व्हिडिओ आठवला आमचा पहिला लेजेंडरी वाल्याचा. आयुष्यपत बाकडा तिथं. हे जर तुम्ही आता लेजेंडरीचा माझा व्हिडिओ बघितला असणार तर इथं आम्ही बटरफ्लाय बीचला जाताना असाच ट्रॅक होता. आई ग, आठवलं ते दिवस.
अरे बापरे, अजून अर्ध्यावरती आहे नुसतं आम्ही. तर आमचे जरासे घामे घेऊन झाले. पावसाचा काय पत्ता नाही आहे आजच्या दिवसात. पाऊस पडायला पाहिजे ट्रॅकिंग करताना. अरे बापरे, एक बरं केलं आहे सांगून ठेवलेलं आहे, म्हणजे कोण काय इथे कुठलं सामान आहे काय माहिती. ट्रॅप कॅमेरा जंगली प्राण्यांना ट्रॅक करण्यासाठी.
असं येते बी ते.
इथलं आहे तिथलं.
अनालिटिक्स मध्ये येते हे. सायलेंट. हं? एवढं बारकं असते?
होय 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 श्वेता हात ऐ थांब की. हां तसंच
मग हे किती लागतील असं?
श्वेता थांब, हातावरती आलं तुझ्या.
24 तासांत लय लागलं. शूज घालून आले आता.
म्हणजे
बूट घालून आलं ते बरं केलं म्हणा रे.
नाही, जास्त लागते आता बूट घातल्या.
कसं काय?
काही घातली.
मग काय,
हार्ड लेवलचं सीन वाटायला यो. इथे कुठलं कुठलं प्राणी आहे?
प्राणी सगळे आहेत.
सगळं सगळं म्हणजे कुठलं वाघ, चित्त,
सगळेच. वाघ सोडून सगळं.
बिबट्या वगैरे असणार.
त्या सांबर इकडे.
कुठं जायचं? इकडे समोर का इकडं?
परवाचं ते सांबरच होतं ना हो?
हां,
म्हणजे
बस चालले.
सांबर.
हा, तुला डिस्टर्ब करू नको. थांब, डिस्टर्ब करून गोल करते ते.
ए बेटा, संपवणार आहेस का तू?
पाण्याचा आवाज चालू आणि या साईडला लागलेला आहे मला वडा. यो तर फिलिंगचा मजाच काय वेगळी आहे जरा. आणि जर पाऊस पडायला पाहिजे तर ह्याच्यामध्ये एवढंच खंत आहे. वा वा वा, पाणी तरी आहे. तर आता ट्रॅकचा निम्मा पार्ट झाला नुसता, तर आमची हालत झाली. घाम बघा, <laughs> शर्ट पूर्ण भिजलंय समोरच्या साईडनं माझं.
तू गेला तिकडे दाखवायचं मानबेडला
आणि आता तर लय फुललाय.
म्हणजे का
सगळ्यांची हालत झालेच.
गाड्या चालत्यात.
अरे बापरे, काय होऊ दे, थांबायचं नाही शेवटपर्यंत, जाऊ दे वरती. ट्रॅकिंगला आलो, ट्रॅक करायचाच.
हो, नको थांबलं की.
त्या साईडला खरंच स्पॉट तरी भारी दिसते. फक्त येणारी माणसं अशी दमदार पाहिजेत वरती चढणारी. कुठनं? इकडनं पायवाट दिसायलेच. मुंगी धमायचा आवाज येत असणार आता, श्वास घेते, त्यामुळे बोलणं कमी चालणं जास्त करायला पाहिजे आता.
आपण ह्याच्यावरती गेलो देवावरती जातोय.
मंदिरपाशी, मंदिरपासून दुसरा आहे ना कुठला?
हा, मग तिथनं राईटला गेले की वर ह्याच्यावर जाणार त्या ट्रॅकवर,
सगळ्यांची हालत खराब झाली
आणि माती माती लेफ्टला जाऊया.
लेफ्टला गेले की
बाबा. जर असं चढते सगळे चढून आता प्लेन जरा तरी लागले. ऐक फार वाट लागले घामाघूम. आमच्या फॅमिली रेस्क्युअर्स आहेत, चालायला लागले. एक पुढं आपला दिशादर्शक मेंबर आहे पुढं, समाधान. इथं बघा वरच्या साईडला दिसायला तरी ढगढग दिसायला आलं वाटतं जवळ आता. जरा होल्डसाठी थांबलं आता बऱ्यापैकी. जे म्हणलं आता सफाई जागा आले, होल्ड घेणार दमलेले मेंबर आपले. 5 मिनिटं रेस्ट करून आणि परत आता चालायला चालू करायचं आहे. पावसाचं वातावरण झालं, पाऊस पडला तर बरं होईल असं वाटायला लागलं. धुकं धुकं धुकं, कसली मस्त धुकं आहे.
हो ना रोड.
हा असं दगड वरच्या साईडला
होय एकदा
फायनलमध्ये आले बघा.
दाखवतोय दगड.
इथे सगळं धुका आहे दिसायला लागले. हे वळताई देवीचा दगड इथं वरच्या साईडला. ऐक खरं ईस्तपर्यंत जी हालत झाली ते आमचं आम्हालाच माहित आहे काय आलोय आम्ही. तो ट्रॅक आठवणीत राहणार आमच्या.
हा चल.
फायनल स्टेपपर्यंत पोहोचलोय. चला थोडंसं. तर एवढा सगळा खालनं वरतीपर्यंत डोंगर पार करून आम्ही आलेलो आहे आता वळताई देवीच्या मंदिरावर. हाच तो दगड जो फेमस आहे वळताई देवीचा. इथं समोरच्या साईडला मंदिर आहे, झेंडे लावल्यावर ते ओळखते बघा लगेच. फक्त एवढंच की हा एवढा मोठा दगड असून खालनं अजिबात दिसत नाही राव. इथं अर्ध्या वाटेला आलं तर हा दगड दिसतो वरच्या साईडचा. बघू शकताय तुम्ही केवढ्याशा अंतरावरती. आई शपथ, अरे बापरे, काय सीन आहे ह्यो, जबरदस्त. कुठं बघायला मिळणार नाही आमच्या एकुलता एक कोल्हापुरात बघायला मिळणार असं हे सीन. चला देवीचं दर्शन घेऊया आता. थोडासा वेळ थांबायचं इथं. अरे बापरे, वरच्या साईडला माहिती चालू झाली आपली. समाधान सर सांगा लागले. ओ my God, शपथ बघा बॅक साईडला वगैरे हा गगनबावडा नुसता तुम्हाला पावसाळ्यातच बघायला मिळेल. तर हे नुसतं बोलणं नाही आहे, हे खरं आहे. इथे हिरवा कलर आहे, त्या साईडला मी लाल कलर उचलला, तिथं पिवळी आहे आणि तिथं कुठल्या काळे आहे, जांभळे आणि काळी माती आहे. म्हणजे हे काय नुसतं बोललं जात नाही, खरं तेच आहे. पठारावरती 7 कलरची माती, वा. हे बघ, इथं पिवळी आहे. तर इथं आता 7 कलरची माती झाली. मेंबर्स गेले थोडं कला अश्वती आणि वा.
तर अतिशय सुंदर असा वाईन स्नेक आम्हाला या ठिकाणी दिसलेला आहे.
तर आता आलोय आम्ही दुसऱ्या स्पॉटवरती, म्हणजे वळताई देवीचं इथलं प्लॅट 2 असं म्हणाले तरी ह्यांनी, त्यामुळे मला एक्झॅक्ट माहीत नाही काय आहे, खरं प्लॅट 2 म्हणतात. इथं आलोय, इथं धुकं वगैरे मस्त वातावरण एक नंबर झालं, कसलं हिरवंगार आहे. हा आता ह्या साईडला आम्ही चहा बनवणार आहे. आणले सगळं काय मिळेल.
व्हिडिओ.
तुझ्या मम्मीला पहिला दाखवायला पाहिजे. तर आता आमचा हा ट्रॅक कंप्लीट झाला वळताई देवीचा इथला. आता इथं धोका बघा, इथं एक नंबर झाला सीन. इथं आम्ही आता केले मॅगी आणि चहा केला इथं स्टोवरती आणून. ती एक फिलिंग घ्यायची होती आम्हाला की पहाडो पे मॅगी खाते लोग, ते वाला सीन होता. ते एक मजा घ्यायची होती म्हणून ते एक केला व्हिडिओ. चला अशा तऱ्हेने आता हा आमचा ट्रॅक कंप्लीट झाला आहे. अशाच इंटरेस्टिंग अशा व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक शेअर कमेंट तर तुम्ही करताच, सपोर्ट असते तुमचा. Okay, bye bye.